नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, मुलांचं चाललंय खेळायचं मातीवरती. आपली ही माती आपली नाही, इथं शेजारच्यांची. रस्ता खराब आहे, तिथून गाडी आपली मोठी जात नव्हती त्यांची, तर त्याच्यामुळं मग ती माती इथं टाकली आणि छोटी ट्रॉली भरून भरून एक गंज इथं पण होता, मागे व्हिडिओमध्ये असेलच, इथं पण होता, पण तो त्यांनी भरून नेला आणि आता ही बाकी राहिली आहे. तर आता पाऊस सध्या इतका चालू आहे, 4-5 दिवस झाले तसं पाऊस म्हणजे चालूच आहे. आजच थोडंसं उघडण दिली आहे थोडीशी, म्हणजे सकाळी येऊन गेला आहे, फक्त दुपारपासून थोडंसं ऊन पडलं आहे. त्याच्यामुळं मग त्यांनी काय माती वगैरे पावसामुळे नेली नाही. आधी ज्यावेळेस ऊन होतं दिवाळीच्या थोडंसं आधी, त्यावेळेस त्यांनी माती नेली होती. तर अजून एक गंज त्यांचं बाकी राहिलं आहे. तर मुलं आले तर त्यांचं चाललं आहे खेळायचं. तर गावातून पण माझे पुतणा आणि पुतणी आलेली, त्यांच्यासोबत खेळता येते. खेळ ना आता, का बरं पोरांना ड्रेस का बरं बदलवला तू? तर गाईला गोऱ्याला इथं बाहेर बांधलं, कारण की शेडमध्ये सारखी 4-5 दिवसाच्या पावसामुळे सारखी चिकचिक चालू होती आणि त्यांना वावरात पण बांधायचं होतं आणि आपला चारा पण एवढं काही राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी मला ऊस तोडायचा आहे. आपण ऊस आणलेला आहे, 4-5 दिवसासाठी आणलेला आहे ऊस, त्याच्यामुळं मग तो ऊस पण तोडायचा आहे थोड्या वेळाने. तर इव्हनिंगचा टाईम होईलच, इव्हनिंगच्या टायमिंगला टाकायचं आहे. तर आपली गाडी जी आहे मोठी ती गॅरेजला नेली आहे, त्याच्यामुळे ते तिकडे गेले, त्याच्यामुळे मला गाईचं आणि गोऱ्याचं काम येणार आहे. तर गाडीचं आपलं इथंच उभी होती, उभी राहून राहून तिच्यामध्ये पाणी वगैरे पावसाचं, त्याच्यामुळं ती खराब झाली थोडी, मग त्यामुळे तिला गॅरेजला लावले आणि आज देणार आहे. त्यामुळे आज ते गाडी घरी संध्याकाळी येईलच. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.